तर Unaad Deva ह्या चॅनेलवरती बरेच दिवसांना व्हिडिओ पडणार आहे आणि तो व्हिडिओ तुफान असणार आहे.
दोन बघितलेत, तीन बघायचे, एक दोन अजून तीन तिकडं. क्वालिटी आणि क्वांटिटी बघायचे तर tamhini धबधबे नाद करते का, यायलाच लागते.
कॉपी कॉपी करायची नाही, खोटं बोलायचं नाही.
चार इकून टाकली, सात गाया इकून टाकल्या. काय करणार आता, तेवढं होत नाही आपल्या ज्यांनी त्यांच्या मागे धावून.
दहा वाजलेत आणि tamhiniत आम्ही ट्रेक सुरू केलेला आहे. ऑफबीट ट्रेक आहे. या ट्रेकला शक्यतो कोणी येत नाही, आमच्यासारखी उन्हाळ माणसंच फक्त या रूटला असतात. तर ग्रुप बऱ्यापैकी पुढे आहे.
लावतात तो जो लावा हे होतो त्याच्यातून तो बनवतात. एकदम थिनेस्ट आणि वॉटरप्रूफ पेपर आहे. किती पाऊस पडू दे, किती काय होऊ दे, तरी त्यात पाणी जात नाही. आणि ते तुम्ही ओपन केलं की त्याच्यामध्ये एकदम भुसभुशीत माती असेल, म्हणजे सगळं सुकं असेल. त्यांचे प्रत्येक बाल्कनी, त्यांची राहायची बाल्कनी, त्यांचे खाणं स्टोअर करण्याची जागा सगळं त्यामध्ये दिसेल की कसं कसं आहे त्यांचं. क्रॅमोटोगेस्टिस किती पाऊस पडते, किती काय होऊ दे, ते पाणी जात नाही त्यामध्ये.
काय म्हणतात त्यांना?
क्रॅमेटोगेस्टिस अँट्स, फायर अँट्स.
मग शिजवल्यावर तर तिखटपणा जातो.
हा, म्हणजे चटणी करतात कोकणात, ते काढतात आणि त्याची चटणी करतात. त्यांच्या बॅकमध्ये जे असतं ना लिक्विड, जे आपल्या बॉडीत चटणीनंतर सोडतात, ते थोडंसं आंबट आणि तिखट नाही लागत, नाही लागत.
ऊंचा है आसमां, ऊंची उड़ाने हैं, करके ही छोड़े दिल जो भी ये ठाने हैं। ऊंचा है आसमां, ऊंची उड़ाने हैं, करके
आम्ही काहीतरी करू.
देणार देणार,
शंभर टक्के देणार.
मटन आणि चिकन खाल्लं की रिव्ह्यू देणार, तोपर्यंत रिव्ह्यू नाही. मटन आणि चिकनवर डिपेंड.
ट्रेकला येता की खायला येता?
मटन मटन वरपायला येतो, वरपायला.
दोन्ही गोष्टी करण्यासाठी आम्ही sahyadri त येतो.
माउंटन क्रॅब चांगले काळे काळे हे हे नाही, म्हणजे सहसा कोणी खातच नाही किंवा कोणी पकडत नाही.
आपल्याला बघून पळून गेलं
माउंटन क्रॅब, मड क्रॅब दोन स्पेसिस असतात त्याच्यामध्ये.
म्हणून वाचले बिचारे.
ह्याच्यामध्ये माउंटन क्रॅबचा कलर एकच असतो, ब्लॅकच असतात ते, आणि थोडेसे ब्राऊन असले तर ब्राऊन.
म्हणजे साईज वरन सांगतोय का?
काय काय नाही नाही, हे होल आहेत ते क्रॅबचेच आहेत, दुसरे कोणाचेच नाही आहेत.
होल्सच्या साईज वरन सांगताय का?
मड क्रॅबचे, मड क्रॅब नाही.
सापाचं कधीच बीळ नसतं म्हणून तर आयत्या बिळावर नागोबा म्हणतात त्याला.
हो, आणि साप असा आतमध्ये जाऊन का राहील ना जमिनीच्या आतमध्ये.
साप कधीच स्वतःचं बीळ नाही करत, तो दुसऱ्यांच्या घरात राहतो, म्हणून तर आयत्या बिळावर नागोबा म्हणतात.
मड क्रॅबचे होल आहेत ते, ते थोडेसे व्हाईट, थोडेसे येलोइश अशा कलरचे असे दिसले की दाखवतो मी.
तो ह्याच्यात जाऊन झोप.
नमस्कार नमस्कार.
मी म्हणलं त्यांच्या शेतात काम करायला येतो म्हणलं मी एक दिवस.
हा, आमच्या शेतात काम करायला येतो म्हणजे नातू काम करील, जे त्यांची मालकी आहेत, ते काम करायला मागत नाही शेतात.
हे हे फोटो काढायला काम करणार आहेत.
हा.
नाही नाही मोबाईल घरी ठेवून येतो बाबा मी पहिलेच.
ते चार इकून टाकली, सात गाया इकून टाकल्या.
हम्म.
काय करणार आता, तेवढं होत नाही आपल्या ज्यांनी त्यांच्या मागे धावून.
हम्म.
ते हा
गाड्याला नाही पळवत का कोण तुमच्या गावात? गाड्याचं नाही येत, नाद नाही का?
नाही नाही.
बैल बैलगाड्याचं
वारीला जाऊन आलात का काय?
बैल भारी आहेत पण.
नाही, यावेळेस नाही. चला.
माळकरी का बाबा? माळकरी.
हा, पांडुरंगाची सेवा करतोय. पांडुरंगाची मूर्त स्थापन केलेली इथं पंढरपुरावरून आणून त्याची सेवा करायची बस. सकाळी आंघोळ करायची, चहा घ्यायचा, मंदिरात जायचं, त्याला आपलं तांब्याभर पाणी ओतायचं, अगरबत्ती लावायची, वात लावायची आणि घरी यायचं. संध्याकाळी आणखी वात लावायला जायचं बस. एवढे तेवढेच त्यांनी चालवलं तोपर्यंत त्याची सेवा सोडू शकत नाही.
हम्म. हम्म. नाही.
रगड पुण्याला ते नातू म्हणतात तुम्ही गावाला राहू नका, तिथे पुण्यात येऊन बसा. नाही, तो इथं आलाय ना म्हणजे त्याची सेवा करीत राहणार. पंढरपूरला जाण्यापेक्षा तो इथं आलाय.
थोड़ी सी जमीन, थोड़ा सा आसमां। ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ।
पण मग ती अशी अ, अंडी सोडल्यानंतर ती कुठे लॅच ऑन होऊन मग आपोआप जगतात का कसं काय?
नाही नाही, ती पाण्यात, हा ते आपोआप जगतात. पाण्यामध्ये सोडल्यानंतर ती बॅग ओपन केली, ती बॅग ओपन केली की असे ह्याच्यामध्ये ते पिल्लं ठेवतात.
हो का? त्यांचा ते जन्म घेतात.
ओके.
फिमेलची बॅग
हां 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 हां.
असे.
ह्याचा फोटो काढ.
नाही, पिल्ले नाही राहत त्यात.
ह्याचा एक फोटो काढ गं.
पिल्लं सोडून दिली त्याने पाण्यामध्ये. ही फिमेल आहे त्यामुळे, आणि मेलचं हे ओपन होतच नाही. हा, मग ह्याच्यापेक्षा अजून ह्यूज साईज मध्ये भेटू शकतो असं, म्हणजे त्याने ओपन केलं ना नांगे की एवढा आकार होऊ शकतो त्याचा. हा माउंटन क्रॅब.
त्याला धरून फोटो काढता येतो?
हा माउंटन आहे का?
हो, फक्त धरताना टॅक्टिक्स असे जरा असे असे पकडा असं.
मला शिकव फक्त नीट मागणं खालनं धरू.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
नाही, नांगी नको ना. ए, माझा पटकन फोटो काढा आयफोन
नांगी पकडली तुम्हाला
हा, धरा.
वाल्यांनी.
पकडावं लागणार नाही, तोच पकडेल.
खाली थोडस हा ग्रिप करा. आता अजिबात तुम्हाला पकडणार.
अपनी धुन चुने या ये मन मेरा दुनिया की सुने। आज है इरादे है जिनसे ये मेरे सपने गुनगुने। क्यों ना मैं सुनूं जो है ये मेरी धड़कन कह रही। कानों को है मेरे दुनिया के ये ठाने कब ये अनसुने। क्योंकि all I love is सतरंगी रंगों जैसी आजादियाँ। All I want is थोड़ी सी ज़मीं, थोड़ा सा आसमां। All I love is सतरंगी रंगों जैसी आजादियाँ।
All I want is थोड़ी सी ज़मीं, थोड़ा सा आसमां। Oh, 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 oh.
One two three.
कुठून
अहो कुठून कामिनीवरून, अहो कुठून कामिनीवरून. कॉपी कॉपी करायची नाही, खोटं बोलायचं नाही.
तिथं पाणी वगैरे घेऊन तिथं पॉवर प्लांट बनवलाय.
हा, ते मगाशी पाहिजे. हा,
आणि तिथे जे वीज म्हणजे जवळजवळ एकोणीसशे वीस साली टाटा पॉवर आणि ब्रिटिश लोकांनी येऊन एकत्र येऊन म्हणजे ते कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलं होतं रतन म्हणजे रतन टाटांचे जे बाबा होते, हा जे आर डी टाटा त्यांना त्यांना तर मुळशी धरण जे वसवलंय जवळजवळ बत्तीस गावं त्या धरणामध्ये उठवली गेली.
Jamshedji Tata, जे आर डी टाटा उठली होती. हा,
म्हणजे आणि त्यावेळेस सेनापती बापट, एस बी रोड माहिती आहे पुण्यातला, तर ते एस बी रोडचं नाव म्हणजे त्या सेनापती बापट म्हणजे त्यांचं नाव महादेवजी बापट असं त्यांचं नाव आहे. त्यांनी त्या गावांसाठी सत्याग्रह केला.
पांडुरंग महादेव
पांड हा पांडुरंग महादेव त्यांनी सत्याग्रह केला की ही गावं उठवू नका वगैरे असं. ब्रिटिश लोकांचं एक हे होतं rule,
Divide and rule.
divide and rule, sorry divide and rule.
Divide and rule. हा,
मग त्यांनी काय केलं, काही लोकांना पैसे दिले, काही लोकांना पैशाची हे दाखवले, जमिनी दाखवल्या, आणि जे ऐकलेच नाही त्यांना जेलमध्ये नेऊन टाकलं.
जमिनी दिल्या.
मग त्यानंतर ती बत्तीस गावं उठली, त्यानंतर ते पूर्ण धरण बांधलं. अजूनही धरण जेव्हा मे महिन्यात वगैरे खाली जातं त्या गावांचे काही काही अवशेष दिसतात, मंदिरं दिसतं.
मंदिर दिसतं एक कुठलं तरी एक मंदिर आहे ना,
हा ते पवनाला एक मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे, ते दिसतं.
हा, हो हो.
पळसे म्हणून गाव तुम्हाला लागलं असेल आता
हो हो, पळशीला ते मंदिरच
धबधबा पळसाचा.
तिथे पण.
लागलं.
आणि पळसामध्ये गेल्यावरती मोठी घंटा आहे आणि मग ते पाणी इथं आणलं जातं. त्यानंतर तिथे टाटा पॉवरचा प्लांट आहे, तिथे जी वीज तयार होते मग ती वीज त्यांनी त्यावेळेस ज्या गिरणी वगैरे चालू झालं होतं, कापड गिरणी, सूत गिरणी, त्या गिरणींना वीज हवी होती म्हणून इथून ती वीज मुंबईला नेलेली होती त्यावेळेस.
आता नाही कळणार.
कसा आहे धबधब्यांचा आवाज? मी बसलोय, माझ्या डाव्या बाजूला पण एक पाण्याचा मोठा फ्लो आहे आणि एक उजव्या बाजूला पण पाण्याचा मोठा फ्लो आहे. खूप सुंदर निसर्ग आहे tamhini घाटातला, अनटच ब्युटी ज्याला म्हणतात ती आहे. तुम्ही बघता ह्या बाजूलाही पाण्याचा ओहोळ आहे आणि ह्या बाजूला सुद्धा पाण्याचा ओहोळ आहे. थोडा स्ट्रगल आहे, नाही असं नाही, पण स्ट्रगल केल्याशिवाय काही सहज साध्य होत नाही चांगली गोष्ट कोणतीही. मोटिवेशन देत नाही, ट्रेक उतरतोय कारण चढताना थोडीशी परत लागणार आहे आमची. आमची गँग बरीचशी पुढे गेलेली आहे.
दोन बघितलेत, तीन बघायचे, एक दोन अजून तीन तिकडं. क्वालिटी आणि क्वांटिटी बघायचे तर tamhini धबधबे. नाद करते का, यायलाच लागते.
फक्त फक्त उन्हाळ भटकंती, फक्त उन्हाळ भटकंती बस.
ट्रेकचा अर्धा भाग संपलेला आहे आणि आता आम्ही ते खाली एका पठारावरती जाऊन मस्तपैकी पाण्यात भिजणार आहे, जरासं लोळणार आहे डुकरासारखे आणि थोडंसं खाऊन आम्ही परत परतीच्या वाटेला लागणार आहे. खूप सुंदर ट्रेक आहे tamhini घाटातला हा, अनटच ब्युटी. आणि धबधबे तुम्ही बघताय मागच्या बाजूला. तर Unaad Deva ह्या चॅनेलवरती बरेच दिवसांना व्हिडिओ पडणार आहे आणि तो व्हिडिओ तुफान असणार आहे.
छोटी छोटी राहें मिलके कहीं दूर दूर मंजिल पर जाएगी, कभी छाँव छाँव कहीं धूप सताएगी। लंबी लंबी दूरी भी यूं ही चलते चलते कम होती जाएगी, कभी छाँव छाँव कहीं धूप सताएगी। सफर अनजाना सा है, रास्ता बेगाना सा है, हर मोड़ मोड़ पे कुछ नया सा है, हर मोड़ मोड़ पे कुछ नया सा है। सफर अनजाना सा है, रास्ता बेगाना सा है, हर मोड़ मोड़ पे कुछ नया सा है, हर मोड़ मोड़ पे कुछ नया सा है।